जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सामरे यांच्या हस्ते मेहंदी आणि शिलाई मशीन क्लासचे उद्घाटन जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थेच्या माध्यमातून सावरकरनगर येथे ठाणे पश्चिम येथे मोफत महिला सक्षमीकरण वर्ग व कम्प्युटर क्लास यांचे प्रमाणपत्र वितरण व नवीन वर्ग उद्घाटन समारंभ जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री निलेश भगवान सामरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले यावेळी जिजाऊ संस्थेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते बंधू व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री निलेश भगवान सामरे यांनी पत्रकारांशी बोलताना कार्यक्रम व इतर उपक्रमांविषयी अधिक माहिती दिली आणि महिलांना संबोधताना त्यांनी तुम्हाला कसलीही मदत लागली तरी हा भाऊ तुमच्या पाठीशी सदैव उभा राहील अशी ग्वाही दिली यावेळी मोठ्या प्रमाणात महिला वर्ग उपस्थित होतात त्यांनी कोर्स पूर्ण करून सर्टिफिकेट मिळवले त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना निलेश सामरे या आपल्या भावाला यशकिर्ती संपत्ती प्राप्त हो हो त्यांची अशीच प्रकारे उत्तराउत्तर प्रगती होत राहू दे असे शुभाशीर्वाद दिले या कार्यक्रमाला निलेश सामरे यांचे चिरंजीव धीरज सामरे व कन्या तेजस्विनी सामरे हे देखील आवर्जून उपस्थित होते तसेच जिजाऊ संस्थेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते

गर्नु <laughs> है आजची आपण बघतोय का कोविडपासून प्रचंड बेकारी वाढते आज महागाई वाढते अशा वेळेस नोकऱ्या जात आहेत मग दादाजाबरोबर ताई ज्या आताला रोजगार मिळाला पाहिजे त्या दृष्टीने सेवन क्लासचं उद्घाटन आपण दुसऱ्या बॅचचं केलेलं आहे आता मार्केटला जायचं किंवा मुलांना शाळेत जायचं थोड्याला जायचं तर स्कूटी चालवायला तरी ताईला आली पाहिजे त्या दृष्टीने स्कूटी ड्रायविंगचा आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे मेहंदी क्लासेसचे उद्घाटन करण्यात आलेलं का मेहंदी पण करून कशा ना कशा मार्गातून आमच्या भगिनींना दोन पैसे सन्मार्गाने मिळाले पाहिजेत हाच आपल्या स्वस्थेचा उद्देश आहे त्या उद्देशाने मध्ये आज याचं उद्घाटन करतात पृथ्वीचं नावच जिजाऊ आहे त्यामुळं शिवाजी जर गडवा जन्माला आणायचे असतील छत्रपती शिवाजी जन्माला आणायचे असतील तर पहिल्यांदा जिजाऊ सक्षम करायला लागेल आणि त्या उद्देशाने पहिली जिजाऊ सक्षम केले जाते अगदी कॉम्प्युटर क्लासेसपासून इंग्लिश स्पीकिंग पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटपासून विविध प्रकारच्या क्लासेसची सारी सा सारी सारीचे हे करण्याची विविध प्रकारचे क्लासेसची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे की जेणेकरून आमची ताईही सक्षम झाली पाहिजे शिवण क्लासेस रिक्षा चालवणे ऑटो रिक्षा चालवणे विविध प्रकारच्या व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे